Welcome back to Priya's recipes. आज आपण बनवणार आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने खरडा मटण. चला तर मग रेसिपी पाहूया. सगळ्यात अगोदर मी इथं 1 किलो मटण घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे 2 चमचा. या सर्वांना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पातेल्यामध्ये मी इथं मोहरीचं तेल घेतलेलं आहे. मोहरीचं तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर चरबी टाकायची आहे. चरबी छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला मटण टाकायचं आहे. पाणी सुटेपर्यंत छान असं मटणाला उकडवून घ्यायचं आहे. वरती एक प्लेट ठेवून त्यामध्ये सुद्धा पाणी टाकायचं आहे. तेच पाणी आपल्याला मटणामध्ये टाकून छान असं मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण इथं खरड्याची तयारी करूयात. त्यासाठी मी इथं खोबरं घेतलेलं आहे. मी इथं वाळलेलं खोबरं घेतलं, तुमच्याकडे जर वल्लं असेल तर ते घ्या. त्यानंतर मिरची टाकायची आहे त्यामध्ये. त्यानंतर अख्खा एक लसणाचा गड्डा टाकायचा आहे. या सर्वांचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं पॅनमध्ये 2 चमचे मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. त्यानंतर बारीक कट करून घेतला कांदा टाकायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकून थोडीशी हळद टाकायची आहे, धने पावडर टाकायचं आहे आणि मटण मसाला टाकायचा आहे. त्यानंतर मटण टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. आपण मटणामध्येच आधी मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी इथं मीठ टाकलेलं नाहीये. वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकून छान असा आपला खरडा तयार.